सोलापुरात होणाऱ्या ऑक्टोव पंचवीस या कार्यक्रमाच्या रंगमंचाचे पूजन आणि तीनशे कलाकारांची रंगीत तालीम पार पडली.
संस्कृती मंत्रालय, भारत सरकार, दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापुरात सुरू होणाऱ्या ऑक्टेव पंचवीस या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं रंगमंच पूजन व तब्बल तीनशे कलाकारांची रंगीत तालीम उत्साहात पार पडली. दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राच्या संचालिका आस्था कार्लेकर यांच्या हस्ते रंगमंचाचं पूजन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र सांस्कृतिक विभागाचे अधिकारी संदीप शेंडे उपस्थित होते. दरम्यान ईशान्य भारतातील तीनशे कलाकारांचा समावेश असलेला ऑक्टेव पंचवीस या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाची रंगीत तालीम पार पडली.
निकलो बाहर, लाइन करो, आप पीछे हो जाओ। हाँ, सब लोग अपना अपना लाइन बना के रखो ताकि ओके then vibration चलो बाहर। ये देख लो आप लोग को।
महाराष्ट्र शासनाचं सांस्कृतिक कार्य विभाग आणि भारत सरकारचं दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर या दोन्ही विभागाच्या संयुक्त विद्यमाने आपण तीन दिवस सोलापूर येथे हा ऑक्टो महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. इथे खाद्य संस्कृती, हस्तशिल्प यासोबतच लोककलांचा फार मोठा मेळावा सोलापूरकरांना अनुभवायला मिळणार आहे. प्रदर्शनासोबत विक्रीसुद्धा इथे आपण बघता येईल. हा कार्यक्रम तिन्ही दिवस हस्तशिल्पाचं प्रदर्शन हे सायंकाळी चार ते साडेनऊ ते दहाच्या या दरम्यान असेल, तर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन हे साडेसहा ते साडेनऊ या दरम्यान असेल. माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन होत आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आपण बघू शकता की दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या संचालिका मॅडम, सांस्कृतिक कार्य विभागाचे संचालक साहेब विभीषण चौरे साहेब हे स्वतः प्रत्यक्ष लक्ष देऊन जातीने या कार्यक्रमाकडे बघत आहेत आणि याचं नियोजन करत आहेत, आपल्याला दिसून येत.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर सायंकाळी साडेसहा ते रात्री साडेनऊ या वेळात नृत्य संगीत सादर करण्यात येणार आहे. दरम्यान या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सांस्कृतिक देवाणघेवाण होण्याला मदत होईल, तसंच ईशान्य भारतातील संस्कृती, हस्तकला, खाद्यसंस्कृती तसंच लोककला यांचाही अनुभव सोलापूरकरांना घेता येणार असल्याचं आस्था कार्लेकर यावेळी म्हणाल्या. सोलापूरकर या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद देतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच हस्तकला प्रदर्शन, विक्री, खाद्यपदार्थांचे विक्री स्टॉल्सही या ठिकाणी उभारण्यात आले आहेत.